उडीद आणि आता ही आपली फवारणी चालू आहे उडीद आणि ऊसावरची. ह्यामध्ये आपण घातलेले साहित्य म्हणजे दशपर्णी एक आहे, जी की दहा पानांपासून तयार केलेली एक वनस्पती, दहा वनस्पतींपासून तयार केलेली ही एक औष औषध असते, ज्यापासून आळी वगैरे मरण पावते. त्याच्यासोबतच आपण तयार केलेलं कीटकनाशक आणखीन एक आहे, त्यामध्ये एरंडी आणि बाजरीचा वापर करून तयार केलेलं कीटकनाशक आहे. एकदम शंभर टक्के रिझल्ट आहेत त्याला चांगले. आणखीन ह्यामध्ये माशाचा अर्क आणि सर्व डाळी, जवा ते सर्व घालून तेलबियांचे जेवढे वर्गीय आहे, तेलबियाणे वर्गीय आणि बाकीच्या डाळी ह्यापासून बनवलेलं आहे. आणि गहू आलेलं त्याच्यामध्ये, ज्वारी आली, बाकीचे एकदल धान्य, द्विदल धान्य आणि तेलबियाणे तिन्ही पण आले. ह्यापासून बनवलेली एक डी ए पी सारखं तयार होणारं एक औषध तयार होत, टॉनिक तयार होत आहे. ते नंबर एक हे पिकामध्ये हिरवा हिरवटपणा आणण्याचं काम करतं. आणि मासा म्हणजे माशाचं काम जाडी देणे आणि उंची वाढवणे हे काम मासा करतं. ओके.